बऱ्याच वेळा आपण शेवग्याच्या शेंगाची rassa भाजी करतो, पण थोडीशी वेगळी पद्धत करून ही जी शेवग्याच्या भाजीचा rassa आहे खूप चविष्ट लागतो. नमस्कार, मी अर्चना, घरचा स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या ज्या शेंगा आहेत अगोदर आपल्याला याच्यावरची जी साल असते ती काढून घ्यायची आहे. video मध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे ही जी शेंग आहे ती वरची जी स्किन असते साल ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. ही साल काढल्यामुळं जी शेंग आहे ती पटकन शिजते आणि त्याचबरोबर खाताना सुद्धा ही जी साल आहे ती दाताखाली जास्त लागत नाही, म्हणून ही साल काढायची आणि अशा प्रकारे चाकूच्या मदतीने चिरा मारून या साली काढून घ्यायच्या आहेत. आता मी शेंग सगळी सोलून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची. ग्रेव्ही करण्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. सुकं खोबरं, 2 टेबलस्पून शेंगदाणे आणि 1 टेबलस्पून तीळ घेतलेला आहे. कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकायचा. आता जे सुकं खोबरं, शेंगदाणे आणि तीळ हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपण शेंगदाणे टाकून खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तेलामध्ये जर शेंगदाणे भाजले तर ते खायला एकदम क्रिस्पी होतात आणि ग्रेव्हीमध्ये म्हणाल तर आणखी टेस्टी लागतात. त्यामुळं थोडंसं तेलामध्ये हे खरपूस भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. 1 मिनिटभर मीडियम गॅसवर मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. यामध्येच सुकं खोबरं आणि तीळ हे टाकून हे सुद्धा चांगलं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे मी मीडियम ठेवलेली आहे, कारण तीळसुद्धा पटकन तळलेलं जातं आणि जे सुकं खोबरं आहे ते सुद्धा पटकन भाजलं जातं. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करा, नाहीतर ते करपू शकतं. आणि इथे मी हे कमी गॅसवर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यामध्येच लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या 6 ते 7 टाकायच्या. त्याचमध्ये 1 इंची अद्रकचा तुकडा तो कट करून घालायचा, म्हणजे ते वाटताना इझिली वाटलं जातं. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हे मिक्सरला लावून वाटून घ्यायचं आहे. आवश्यक वाटल्यास तर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आणि 2 स्वच्छ ज्या शेंगा आहेत त्या घालायच्या. त्याचबरोबर इथं थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून या ज्या शेंगा आहेत त्या 30 ते 40 सेकंद चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिठाची जी टेस्ट आहे आणि जी शेंग आहे ती खायला चांगली लागते. त्याचबरोबर आता इथं मी थोडंसं हळद टाकलेली आहे आणि हळद टाकूनसुद्धा एक 10 सेकंद या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि 10 सेकंदानंतर ही चांगली परतून झाल्यानंतर यामध्येच आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत करायची त्याप्रमाणे इथं पाणी टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर सुकी बनवायची असेल तर पाणी कमी टाकायची, जर ग्रेव्ही तुम्हाला जर पातळ हवी असेल तर जास्त पाणी टाकायचं. तर इथं 10 ते 12 मिनिटं मी ही शेंग कमी गॅसवर शिजवून घेतले.
मस्त शेवग्याच्या शेंगेचा स्टॉक तयार होतो. लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर इथं पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवायचं. मी इथं 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण केलेले होतं ते घालायचं. सुकं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, तीळ हे सगळं यामध्ये टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आवश्यक वाटलंच तर थोडंसं पाणी टाकून हे मसाला चांगला परतून घेतला आहे. आणि इथं ना आपण जो घरगुती मसाला असतो, जो आपण वर्षभरासाठी करून ठेवलेला असतो, कुठलाही असो तो यामध्ये टाकायचा. लाल मिरची पावडर असेल तरीसुद्धा टाकायची आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. हा मसाला ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आवश्यक जर वाटलंच जो आपण शेंगेचा जो स्टॉक आहे तो यामध्ये मसाला टाकायचा आणि मग हा जो मसाला आहे तो भाजायचा, म्हणजे चांगली तेल सुटतं आणि तर्रीसुद्धा येते. आणि जे शेवग्याची शेंगेचा जो शिजवलेला स्टॉक आणि शेंग हे टाकायचं. शेवग्याचं जे शिजवलेलं पाणी आहे ते अजिबात फेकून द्यायचं नाही. त्याचमध्ये हे जे शेवग्याच्या शेंग्याची जी टेस्ट आहे ती उतरलेली असते. तर आता ही जी rassa भाजी आहे एक 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायची. आणि अशा स्वरूपामध्ये जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर पाण्याचा जो स्टॉक आहे ते कमी करायचा आणि मस्त आपली सुकी भाजीसुद्धा तयार होते. तर अशा स्वरूपामध्ये मी मस्त अशी आपली टेस्टी शेवग्याच्या शेंगेची rassa भाजी बनवलेली आहे. I hope तुम्हाला सुद्धा आवडली असेल. तुम्ही नक्की ट्राय करा. Okay, bye.